इथं ग्रुपला मेसेज टाक.
सर्वांनी खाली थांबा, स्टेजवर गर्दी नका करू कृपा करून. कोण काय बोलताय, थोड्यासाठी आता 10-15 मिनिटासाठी निवांत बसा, नाही तर बाजूला थोडं ऐका आणि थोडं धीर धरा सगळे.
टाक ना ग्रुपला लिंक, बघ ना आली असेल. अरे मी थांबा थांब, इकडे थांब, थांबतो मी.
प्रशिक्षणार्थी सोबत गेला होता.
संदीप, पलीकडे सर थोडा, खाली बसतो मी. मागून ये पोरं, पलीकडे सर, सर पलीकडे, पलीकडे सर ना थोडा. मेसेज टाक खाली, जॉईन व्हा म्हणून. मग आता वरचा मेसेज हे कर ना फॉरवर्ड.
TV9 हो गया, TV9.
मीडियावाले घेतात आधी गाव हे.
पहिले पब्लिकला सांगा ना, नंतर न्यूजवाल्यांना. सर्व बसलेले आहेत ना.
टाकला का मेसेज?
मीडियाचं नाही का आज?
तुम्ही स्टेजवरचे कृपा करून खाली होऊन जा. कसं बाकी चॅनलवाल्यांनाही दिसू द्या आणि थोडं 15 मिनिटासाठी थोडंसं शांत व्हा. सगळे खाली होऊन जा वरती. शांत राहा थोडं, इंटरव्ह्यू चालू आहे, इंटरव्ह्यू चालू आहे, थोडंसं शांत राहा. शांत राहा, शांत राहा.
आणि आझाद मैदानमध्ये आज हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज हा जो मोर्चा आला होता, मंत्रालयावर मोर्चा होता खऱ्या अर्थाने, आणि आज माननीय मंत्री लोढा साहेबांनी आम्हाला बोलावलं होतं, शिष्टमंडळ बोलावलं होतं आपलं. सविस्तर चर्चा झालेली आहे. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की हे जे आहे पॉलिसी डिसिजन असल्यामुळे ते मी करू शकत नाही, परंतु मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जर मला आदेश दिले तर मी निश्चित त्यांचा आदेश मान्य करीन. कारण ही मुळात योजना मुख्यमंत्र्यांची होती योजना, परंतु आमच्या डिपार्टमेंटला इम्प्लिमेंटेशनसाठी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे या योजनेबद्दल तुम्हाला पुढे जर काही भेटायचं असेल तर तुम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीकडे तुम्ही तुमचं गाऱ्हाणं घेऊन जा आणि त्यांनी मला आदेश दिले तर मी हे निश्चितच करेन, अशा प्रकारचं त्यांनी आज सकारात्मक बोलले आहेत ते. आम्ही सगळीच आमच्या व्यथा ज्या आहेत त्या सगळ्या युवकांच्या, युवतींच्या त्यांच्या कानावर घातलेली आहे आणि त्यांनी चांगला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. नाही केवळ वेतनही नाही, वेतन, कंटिन्युएशन अँड एक्सटेन्शन हे तिन्ही गोष्टी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्यामुळे आता पुढची जे लढाई आमची, पुढचा तो पडाव आहे आमचा, तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीकडे आम्ही घेऊन जाणार आहोत.
सर,
सगळं नाही, आश्वासन हेच दिलेलं आहे की हा पॉलिसी डिसिजन असल्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही
सर, आज आप अपना
तुमचं जे म्हणणं आहे.
सर, आज ये जो आपकी मीटिंग हुई है,
सर्वांनी एक मिनिट शांत राहा. इथले पहिले पत्रकार परिषद होईल, त्यानंतर तुमच्या सगळ्याशी बोलणं होईल, नका काळजी करू. इथलं झाल्यानंतर यांना जाऊ देईल, आपण परत चर्चा करायची आहे, आपण खूप वेळ संघर्ष करत आहे, थोडं शांतीत राहा.
सर, आज जो आप लोगों की मुलाकात हुई है वो किस विषय को लेके हुई, उसकी जानकारी हमारी जनता को दीजिए.
हमारा मी एकंदरीत बघितलं तर आज मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेअंतर्गत जी मुलं काम करतात त्या मुलांना न्याय मिळावा, त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी 6 महिने काम केलेले आहे आणि 6 महिन्यानंतर त्या ठिकाणी आहे त्या मुलांना मुदत वाढ मिळावी आणि त्या ठिकाणी पुढच्या तर मागण्या 4 आहेत, पण पहिल्या मागणीमध्येच आम्ही समाधानकारक मध्ये त्यांच्याकडून एवढा समाधानकारक आम्हाला मला वैयक्तिक समाधानकारक वाटलं नाहीये, तरी तो चेंडू त्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये टाकलेला आहे. त्यांच्याकडलं पूर्ण डिपार्टमेंट आमच्याकडे ह्या बाबतीसाठी कुठलीही तरतूद नाहीये. त्यासाठी तुम्हाला विशेष बाबून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे ते तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल.
सर, आपको ये नहीं लग रहा है कि सरकार काफी लापरवाही कर रही है?
नाही नाही, 100% निवडणुकीपुरतं आमच्या सगळ्यांचा वापर झालेला असं मला काय हरकत नाहीये, पण तरी देखील आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांना ही व्यथा, जी मुलं आज 8,000 मुलं या ठिकाणी आलेली आहेत, 8 ते 10,000 मुलं आज रस्त्यावर उतरतात आणि तरी देखील त्या मुलांचे व्यथा जर मंत्री महोदयांनी जर त्या ठिकाणी जाणून घेत नसतील तर त्या ठिकाणी त्यांना सकारात्मक दृष्टीतून कुठली वाटचाल होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आता कुठले आंदोलन करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं, कारण मुंबईला येऊन आंदोलन करण्या आमच्या अंगात ताकद राहिलेली नाहीये. त्यामुळं आहे त्यामध्ये आमचं काम कसं होईल किंवा राज्य लेवलचं किंवा प्रदेशाध्यक्ष अशा वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करून 100% आहे त्या ठिकाणी त्या मुलांना काम मिळण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आम्ही हार मानणारी मध्ये नाही आहे, पण त्यांनी जो चेंडू त्यांच्यावर टाकलेला आहे, कारण निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषणा करता येतात, पण घोषणा करता येतात एखाद्या गोष्टीवरती एखाद्या माणसाला जेवायला बसवायचं, अर्धी भाकर कोरडं झाल्यानंतर परत उठ इथून म्हणायचं, घराला दुसरीकडे जा जेवायला म्हणायचं, हे जर तुम्हाला करायचंच नव्हतं तर हे अगोदरच करायला नाही पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीचं करून या मुलांच्या वरती खेळण्याचा प्रकार, त्यांच्या जीवावरती खेळण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे, त्याचा मी निषेध करतोय. पहिली गोष्ट म्हणजे यांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीने मुलांचं आयुष्यातले 6 महिने परत शिक्षण त्यांना आम्ही देतोय आणि परत शिक्षण 6 महिन्यामध्ये असं कुठली गोष्ट आहे की इतर ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील, असं कुठलं शासन आहे की त्या ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील? 6 महिन्यामध्ये अशी आमची मुलं काय जीवा लावणार आहेत तुमच्याकडे की त्यांना सामान्य माणसाला की त्या माणसाची व्यथा सरकार दरबारापर्यंत मांडण्यासाठी आमची व्यथा आहे की मायबाप आहेत, आम्ही हिंसा करणारे माणसं नाहीत, अत्याचार करणारे माणसं नाहीत, पण मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या मुलांना न्याय मिळवून दिला पाहिजे, ह्या मुलांना हक्काची भाकर यांची जी आहे ती मिळायला पाहिजे.
मेरा आखिरी सवाल है सर,
आता पुढचं पाऊल या ठिकाणी मी आलोय. आम्ही माननीय खासदार साहेब राठोड साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, या भागातील जे क्षेत्रामध्ये जे मुलं काम करतात ते तळमळ पोटतिडकीने काम करतात, सकाळपासून अन्न न खाता, जेवण न करता, काही पाणी देखील नाही. एकेकाची मुलं, लहान लहान मुलं या ठिकाणी आलेली आहेत, त्या सगळ्यांचा जर विचार करता या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊनच आम्ही पुढील दिशा.
सर मेरा आखिरी सवाल आपसे है, ये धरना कितने दिन चलेगा?
नहीं, अभी तो हम क्या करेंगे, इधर धरना करने के लिए इनको 6,000 पगार है और 6,000 पगार है, ट्रैवल्स गाड़ी, लग्जरी गाड़ी, अभी उनको वापस जाने के लिए उनके पास पैसा नहीं है. ये सब लोग यहाँ से ये आजाद मैदान से पैदल अपने गांव को जाने वाले हैं. ट्रक मिलेगा, ट्रैक्टर मिलेगा, जीप मिलेगा, जैसा कुछ मिलेगा उसी हिसाब से लोग वापस जाने वाले, उनके जाने के लिए भी पैसा नहीं है और इनको सबको खिलाने के लिए हमारे पास भी पैसा नहीं है.
साहेब, सरकारला काय करणार आहे की जर काय झालं त्यांना रस्त्यामध्ये आंदोलनकारीला, कारण चालत जाणार आहे.
आता आमचं आंदोलन नाही, आम्ही आमच्या गावाला जाणार आहे, पण आम्ही आमच्या पद्धतीने जाताना सगळे मिळून जाणार आहे, सगळे घेऊन जाणार आहे. सरकारने पण त्याचं बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने जर बघितलं कारण ह्या जर बघितलं परिस्थिती, ह्या मुलांची जर परिस्थिती बघितली तर एवढी बिकट परिस्थिती, 6 महिन्यानंतर ती माणसं करणार आहेत काय? 6 महिने त्या लोकांना जेवण दिलं, बाकी सगळ्या गोष्टी दिल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही हे कायमची योजना नाहीये, ही तात्पुरती योजना जर म्हणून जर सांगत असतील तर हे कितपत योग्य आहे? एकीकडे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, माझ्याकडे क्लिप आहे, तुम्हाला मी ऐकवू शकतोय, मी त्या क्लिपमध्ये म्हणलंय की तुम्हाला ते क्लिप ऐकवतो, त्या क्लिपमध्ये म्हणलंय की बाबा हे आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी 6 महिन्यानंतर लाडकी बहीण योजना जशी आहे तशी ही योजना देखील आम्ही पूर्णत्व करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. जसे लाडकी बहिणीला आम्ही पैसे दिले तसे लाडकी भावाला देखील आम्ही पैसे देणार आहोत. अशा पद्धतीची भूमिका बघा ना तुम्ही, ऐका, आम्ही आमच्या मनाने बोलतोय असा प्रकार नाहीये. ऐका.
सगळे तर भाव गेले निघून.
ऐका.
आणि बोललं लाडक्या भावानं पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने?
ह्या ठिकाणी त्यांनी स्वतः सांगितलं की 6 महिन्याचे ट्रेनिंग जॉब झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याला कायम करण्यासाठी देखील भावांच्यासाठी देखील ह्या गोष्टी केल्या आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीपुरत्या आहेत का? ह्या गोष्टी निवडणुकीपुरत्या आहेत का? ह्या गोष्टी एवढ्या पुरत्याच आहेत का? ह्या सगळ्या गोष्टीवरती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासकाच्या विनंती करून ह्या मुलांना न्याय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हॅलो, सर्वांना एक विनंती आहे, इथं बसल्यास तिथं आहे का आपले शिष्टमंडळ जाण्याच्या अगोदर म्हणतो ते आपले इथले 4 जण कोण गेले होते आम्हाला याचं उत्तर पाहिजे सर. पहिलं 4 ते 5 जण कोण गेले होते आम्हाला याचं दिल्याशिवाय उत्तर आम्ही तुम्हाला उठू देणार नाही आणि आम्ही बी इथून खाली जाणार नाही. आम्हाला गेल कोण होते मुद्दा पाहिजे म्हणजे पाहिजे. इथं बसलेले काही येडे आहेत का चुकते तुम्ही नियोजन कशाला सांगा आणि ज्या या महिलांना पाठवलं त्या महिलांना खाली उतरवून ते आम्हाला पाहिजे.
सर्वांनी बसा खाली. हॅलो, या ठिकाणी सगळ्यात महत्वाची एक मिनिट बसा. या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट नाही एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. एक मी सगळं बोलतो. कुठलं कुठलं स्टार्टिंग पासून ऐका, एक मिनिट, एक एक मिनिट, 2 मिनिट तुम्ही ऐकून घ्या, मग पुढे बोला. अहो ऐका ना तुम्ही, ऐका ना. या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये एकी पाहिजे. आम्ही जायच्या अगोदर ऐका ऐका ना, ऐका. 4 ते 5, हा ऐका एक मिनिट, तुम्ही पहिली गोष्ट ऐका की 4 ते 5 मुलं आमच्या अगोदर या ठिकाणी गेले, ते लोढा साहेबांना भेटले. हा, पाच माणसं पहिला कोणतरी गेले होते आणि त्या गेलेल्या माणसाने त्या ठिकाणी, ऐका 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 ऐका, दोन दोन मिनिट. अहो, एक एक मिनिट, एक मिनिट. आपल्या हो का, हो का, एक एक मिनिट, हो जमा, एक मिनिट. त्या ठिकाणी जे ऐका ऐका, एक 2 मिनिट वेळ ऐकून घ्या, तो बोलता तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून ऐका, नियोजन ऐकलं तर बोलता येईल. थांबा, मी तुम्हाला सांगतो काय, स्टार्टिंग पासून, सुरुवातीपासून ऐका, सुरुवातीपासून जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी लोढा साहेब त्या ठिकाणी नव्हते, तिथले जे पीए होते ते भेटले आणि भेटल्यानंतर सकाळी आमच्या अगोदर सकाळी 4 माणसं की 5 माणसं त्या ठिकाणी भेटायला त्यांना गेले. अहो ते व्यक्ती गेले. आता ते आम्ही कसं सांगणार तुम्हाला, आम्हाला गेल्या तर कसं कळणार? व्यक्ती ते पहिला गेले आणि तिथून आता ते एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे पण गेले. ऐका, आता मी त्यांना विचारलं, तिथून ते एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे पण गेले. तर माझा आपल्याला एक विनंती आहे,
इथून ज्या लेडीज नेलेले यायला शिष्टमंडळात त्या का नाही नेलं?
मग सर मला काय म्हणायचं आहे, आम्ही तिथे गेल्यानंतर जर पुढल्या माणसाने उत्तर आम्हाला सांगत असतील, तो माणूस पुढला आमचं ऐकून घेण्याची जी परिस्थिती आहे. अहो म्हणलं आम्ही तुम्हाला पहिला सांगितलं, सकाळी तुमची माणसं भेटून गेले. ऐका ना, एक मिनिट. हा, तुमची माणसं पहिला तिथे येऊन गेले कुठं? अहो तुम्ही नाही हो, तुम्ही नाही.
नाही नाही, कोणी माणसं नाही गेले.
हा, तिथं जी माणसं आहेत ना.
इथून शिष्टमंडळात जायला जे गेले ते का नाही नेले आपले? कोण माणसं गेले ते आधी आपले? कोणीच नाही गेले. मग कोण नाही गेले? मग कोण जाईन तसं?